पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासलाच संविधान सभेमध्ये भाषण करताना सांगितलं की जर जात, वर्ण आणि सांप्रदायिक जर शक्ती पुन्हा जर या देशामध्ये जर रूढ झाली तर मात्र बा भारताला भविष्य नाही. आज तेच होताना या ठिकाणी दिसत आहे.
ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. हे अभिवादन वेगवेगळ्या पद्धतीनं केलं जातं. एकतर मेणबत्ती, उदबत्ती, पुष्पहार, पुष्पवाहन अशा पद्धतीनं केलं जातं. पण बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा जो मार्ग आहे तो धम्माचा मार्ग आहे.
बाबासाहेब जर समजले तर मला असं वाटतं या देशातीलच नाही तर संपूर्ण जगातील तरुण असतील किंवा सर्व असतील नागरिक असतील त्यांना आयुष्यात यशस्वी होण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही.
आज विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महापनिर परिनिर्वाण दिन आहे. या पार्श्वभूमीवर या ठिक कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये हजारो भीम अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. माझ्यासोबत काही विचारवंत आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांच्या बाबा त्यांच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब नेमके कसे आहेत, युवा पिढीने बाबासाहेबांना नेमकं कशा प्रकारे आत्मसात केलं पाहिजे. तर माझ्यासोबत आता ज्येष्ठ पत्रकार बानकर सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, तुमच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब नेमके कसे आहेत, युवा पिढीनं कसं आत्मसात केलं पाहिजे बाबासाहेबांचं आचरण?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अडुस अडुसष्टावी महापरिनिर्वाण दिन त्यांचा ह्या ठिकाणी होत असताना खरं तर आज युवा पिढी जे बाबासाहेबांनी जे विचार दिले आहेत युवा पिढीसाठी किंवा सर्व समाजा समाजासाठी जे विचार दिलेले आहेत त्या विचारापासून ही युवा युवा पिढी खरं तर भरकटत चालली असं वाटायला एकंदरीत. पण त्यांनी बाबासाहेबांनी दिलेले जे काही संविधान आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, जे काही आपल्याला पंचसूत्री जी बाबासाहेबांनी विचार विचाराच्या माध्यमातून जे दिलेलं आहे, संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे, ती खरं तर आज आचरण करण्याची गरज आहे, कृतीत आणण्याची गरज आहे. अन्यथा आपण फक्त बाबासाहेब म्हणतो आणि बाबासाहेबांच्या विचाराच्या विरोधात कृती करत असतो. ते न होता आपण जे बाबासाहेबांनी जे सांगितले, बाबासाहेबांना आपण का अभिवादन करतो, बाबासाहेबांची आपण जयंती का करतो, हे आपण पहिलं बघितलं पाहिजे. बाबासाहेबांना डोक्यावर न घेता डोक्यात जर घेतलं तर खऱ्या अर्थानं युवा पिढी हे समृद्ध भारताचं एक लक्षण ठरेल असं या ठिकाणी मला वाटतं.
आत्ता राजकीय एकंदरीत परिस्थिती बघितलं बघा, आता आत्ताची राजकीय परिस्थिती बघायला गेलं तर बाबासाहेबांचा वापर फक्त मतदानापुरता होतो, पहिल्यापासून होत होता, आत्ताही होतोय. काय बदललं पाहिजे नेमकं, काय वाटतं?
बाबासाहेबांची गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये जर पाहिलं तर बाबासाहेबांचा फक्त एक विचार न घेता बाबासाहेबांना एक व्यक्ती मूर्ती म्हणूनच बाबासाहेबांना समोर आणलेलं आहे. खरं तर राजकीय क्षेत्रामध्ये जर बाबासाहेबांचा जर दृष्टिकोन जर बघितला तर बाबासाहेबांनी पहिलं मी पहिल्यांदा अंतिम भारतीय आणि अंतिमी मी भारतीय असेल, तर हे जर राजकारण्यांनी जर आज जर केलं तर मात्र भारताचा जो काय उद्धार आहे किंवा भा भारताचा जो विकास आहे, भारतामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, त्याचबरोबर जे धर्मनिरपेक्षता आहे, एकात्मता, समाजवाद आहे, तो रु रुजू शकेल. आज जर बघितलं, बाबासाहेबांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासलाच संविधान सभेमध्ये भाषण करताना सांगितलं की जर जात, वर्ण आणि सांप्रदायिक जर शक्ती पुन्हा जर या देशामध्ये जर रूढ झाली तर मात्र बा भारताला भविष्य नाही. आज तेच होताना या ठिकाणी दिसत आहे. तर सर्व समाजानं ह्याचा विचार करायला पाहिजे आणि आपण स्वातंत्र्य, समता, बंधुता जे बाबासाहेबांनी जे एक पंचसूत्री दिलेलं आहे त्या विचारानं किंवा त्या पंचसूत्रीनं गेलं पाहिजे. धर्म हा पहिल्यांदा आपण बाजूला केलं पाहिजे. पहिला आपण समजलं पाहिजे की मी ह्या भारताचा पहिला नागरिक आहे आणि अंतिमतः मी नागरिक असेल, त्यानंतर तुमचा धर्म असेल. पण तसं न होता पहिल्यांदा धर्माला या ठिकाणी महत्त्व देत असल्याकारणानं पुन्हा आपण या देशावर पुन्हा गुलामगिरी येईल का, पुन्हा आपलं स्वातंत्र्य धोक्यात येईल का, हे जे बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणपन्नासला जे धोका आपल्याला दिला होता, इशारा दिला होता, तो पुन्हा इशारा या ठिकाणी सत्यात उतरत आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटत आहे.
तर आता माझ्यासोबत हे होते काही ज्येष्ठ पत्रकार आणि काही भीमनुयायी, त्यांच्या प्रखर प्रतिक्रिया आपण ऐकलेल्या आहे. सर, काय सांग काय सांगाल, आज तुम्ही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. नेमके बाबासाहेब तुमच्या विचारातून कसे आहेत, युवा पिढीने कसे आत्मसात केले पाहिजेत बाबासाहेबांना?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. हे अभिवादन वेगवेगळ्या पद्धतीनं केलं जातं. एकतर मेणबत्ती, उदबत्ती, पुष्पहार, पुष्पवाहन अशा पद्धतीनं केलं जातं. पण बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा जो मार्ग आहे तो धम्माचा मार्ग आहे. त्या धम्माच्या मार्गावर जाणारी लोकं फार कमी प्रमाणामध्ये दिसतात आणि हे बाबासाहेबांचं स्वप्न त्यांना अभिवादन करताना पूर्ण करण्याची इथं संकल्पना जर व्यक्त केली तर भविष्यामध्ये भारत हा बुद्धिमान राष्ट्र म्हणून जगामध्ये वावरेल आणि बुद्धिमत्ता ही सर्वात श्रेष्ठ असल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा समाज, देश आणि संपूर्ण जगामध्ये या विचाराचा प्रचार आणि प्रसार झाला तर आज बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणं हे त्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आणि त्यांच्या उद्दिष्टांना सा साथ देणारं ठरेल असं मला या निमित्तानं वाटतं. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मी प्रथम आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांना मी अभिवादन करतो. आणि आज खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे की आज जे युवक आहेत किंवा जे तरुण आहेत त्यांनी बाबासाहेबांचे विचार आत्मसात केले पाहिजेत आणि ते विचार आत्मसात करत असताना ज्या आवश्यक गोष्टी आहेत आपल्या समाजाच्या दृष्टिकोनातून किंवा आपल्या समाजाचं उत्थान होण्याच्या दृष्टिकोनातून पहिल्यांदा शिक्षण आत्मसात केलं पाहिजे. वेगवेगळे व्यवसाय, उद्योग त्या ठिकाणी त्यामध्ये आपण प्रवेश केला पाहिजे.
आणि स्वाभिमान जागृत ठेवून आपण ऐक्याच्या दृष्टिकोनातून आपला संपूर्ण समाज सामाजिक, आर्थिक या विषयांवरती कसा एक होईल ह्या ह्यासाठी सर्वांनी आज प्रयत्न करणे गरजेचं आहे. कारण जर समाज एक झाला नाही तर त्या ठिकाणी एक विफलता ग्रस्त अवस्था तरुणांच्यामध्ये निर्माण होईल आणि मग त्यांना पुढं सहकार्य करण्याचे कोणीही येणार नाही. आणि म्हणून समाज म्हणून आपल्या सर्व समाज बांधवांनी, आंबेडकरी विचाराच्या सर्व लोकांनी या ठिकाणी एकत्र यावं असे या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो.
काय तुम्ही काय सांगाल, बाबासाहेब तुमच्या नजरेतून कसे आहेत?
<clears throat> प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. आजचे सगळे राजकीय, सामाजिक, वैचारिक जी परिस्थिती आहे ते अडचणीचे आहे असं मला वाटतं या. कारण ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतर आणि त्या त्या ती पिढी ही स्वाभिमानी होती. ते जरी झोपले होते पण ती जागी झाली होती. आता समाजानं झोपेचं सोंग घेतलं आहे आणि ते जागे व्हायला तयार नाही. अनेक सामाजिक विषय आपल्याला आता भेडसावत आहे. काही प्रश्न कालबाह्य झाल्यात आणि काही प्रश्न जे तोंडवर करून का पाहतात ते चळवळीत, सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्यांनीसुद्धा हे सामाजिक निरीक्षण करून प्रत्येक समाजानं आपापल्या निरीक्षण करून त्या समाजामध्ये उणीव काय आहे हे बघितले पाहिजे आणि त्याचा सर्वे झाला पाहिजे असं माझं मत आहे.
माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार प्रशांत चुयेकर साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमके त्यांच्या नजरेतून बाबासाहेब कसे आहेत आणि युवा पिढीनं, येणाऱ्या पिढीनं बाबासाहेबांना कसं आचरणात आणलं पाहिजे. सर काय सांगाल, येणाऱ्या पिढीनं बाबासाहेबांना कसं आचरणात आलं आणलं पाहिजे आणि तुमच्या दृष्टीने बाबासाहेब नेमके कसे?
येणाऱ्या पिढीबाबत बोलायचं झालं तर विद्यार्थी दशेत मुलगा परीक्षा देत असताना सर्व विषयात यशस्वी होतो. मग तो गणिताचा असू दे विषय किंवा इंग्रजी विषय असू दे, त्या विषयात तो यशस्वी होण्याचा प्रयत्न करतो आणि प्रयत्न करत असताना तो विषय कुठल्या जातीचा शिक्षक शिकवतो असं तो बघत नाही, तो त्याच्या परीक्षेला महत्त्व देतो आणि शैक्षणिक प्रवास यशस्वी करतो. माझं म्हणणं असंच आहे की जर प्रत्येकाला आपल्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर बाबासाहेब यांचा विषय समजावून घेणं महत्त्वाचं आहे. बाबासाहेब जर समजले तर मला असं वाटतं या देशातीलच नाही तर संपूर्ण जगातील तरुण असतील किंवा सर्व असतील नागरिक असतील त्यांना आयुष्यात यशस्वी होण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही, एवढंच बाबासाहेब यांच्या निमित्तानं सांगू इच्छितो.
बाबासाहेबांना कुठेतरी विशिष्ट जातीमध्ये जातीचेच नेते म्हणून संबोधलं जाते, तर राजकारणापुरता त्यांचा वापर होतोय, हा दृष्टिकोन कसा बदलला पाहिजे, काय वाटतं?
खरं तर बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे ते संविधान ह्या देशातील सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन राहतात.
हे सर्वांना माहिती आहे. मात्र तरीही बहुसंख्याकाचं राज्य यावं, बहुसंख्याक मतं वळवावी आणि आपले विचार लादावे या दृष्टीनं अनेकजण प्रयत्न करत असतात. ते तर चुकीचं आहे. भले धनशक्तीच्या जोरावर ते काही संविधानाला डावलून काही करायचा प्रयत्न केला तर जनमोर्चा आणि लोकसंख्या किंवा जनतेतून जे काही उठाव होतो त्या उठावाला सुद्धा ते रोखू शकणार नाहीत. जनतेच्या उठावानंतर जर ते माघार घेत असतील तर माझं असं मत आहे, जे तुम्हाला जे काही करायचं आहे ते संविधानाला अनुसरून केलं तर भविष्यात नागरिकांचा सुद्धा रोष तुम्हाला विरोध पत्करावा लागणार नाही. त्यासाठी बाबासाहेब हा केंद्रबिंदूच मानून तुम्हाला जे काही करायचं ते करावं लागेल.